किंवा एखाद्या महिलेला लज्जास्पद असं काहीतरी बोलणे, vasantmore यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. विषय vasantmore विरोधात विनयभंग व चरित्रहनन आणि सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबतची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सहकारी विभागाध्यक्ष सुधीरभाऊ धावडे यांच्या 10 जुलै रोजी एक त्यांनी पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टला ज्या पद्धतीने vasantmore यांचा भाचा प्रतीक कोडितकर असेल आणि त्याचे बाकीचे इतर सर्व सहकारी यांच्या माध्यमातून म्हणजे एकदम गलिच्छ पद्धतीने त्याला कमेंट टाकणे किंवा एखाद्या महिलेला लज्जास्पद असं काहीतरी बोलणे, अशा पद्धतीच्या संपूर्ण आजची पत्रकार परिषद आहे. खरं तर बऱ्याच वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण एकमेकाच्या विरोधात काम करत असू तर मार्मिक बोलणं एक वेळा एकमेकाला आपण एक्सेप्ट करू, पण ज्या पद्धतीने वैयक्तिक लेवलला आणि आई, बहीण, बायको यांच्या विरोधात किंवा यांच्याबद्दल एकदम चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ करणे किंवा वाईट वाईट लिहिणे, मला वाटतं की त्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्ही महिला आयोगाला सुद्धा या ठिकाणी तक्रार दिलेली आहे, त्याचबरोबर पोलीस कमिशनरांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. त्यांच्यावर इतर बाकीच्यांवर एक गुन्हा दाखल झाला आहे. काल रात्री प्रतीक कोडितकर आणि इतर सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. पण आमची मागणी एक आहे की हे सर्व घडवणारा किंवा ह्यांचा ज्या पद्धतीने सांगून हे सर्व करत असणारा vasantmore यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सर्वात पहिली मागणी आहे. त्या संदर्भातली ही पत्रकार परिषद आहे. याच्यातली अजून खोलवर माहिती आमचे सहकारी मित्र सुधीर धावडे देतील. खरं तर सोशल मीडियावर ज्या पद्धतीने रिॲक्ट झालेले यावर माननीय राजसाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी आमच्या बैठकांमध्ये ज्यावेळेस आमच्या वैयक्तिक पक्षाच्या बैठका व्हायच्या त्यावेळेस स्पेसिफिक vasantmoreंना सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं की सोशल मीडियाचा वापर कमी केला पाहिजे आणि तुमचा संपर्क लोकांशी वाढला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. माझं म्हणणं आहे की सोशल मीडिया ठीक आहे, त्यांनी वापरला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं. तुम्ही जर वैचारिक आपला एकमेकांशी विरोध असला तर मार्मिक तुम्ही बोललं पाहिजे. तुमची ध्येयधोरणं वेगळी तर आमची वेगळी, आज वेगळी झालेली आहेत. पण ज्या पद्धतीने आई, बहीण, बायकोवर जर आपण अशा पद्धतीने बोलताल तर शेवटी याच्यातून काय घडणार आहे? आज आम्ही कायदेशीर मार्गाने गेलेलो आहे, आम्ही सुद्धा महाराष्ट्र सैनिक आहोत. मग त्याच दृष्टिकोनाने उद्या भविष्यात झालं तर यातून मोठी काहीतरी घटना होऊ शकते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर उद्या संपूर्ण पुणे शहरातून कार्यकर्ते रस्त्यावर आले, भांडणं होतील, वादविवाद होतील, एखादी मोठी दंगल होईल, पण असं का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही निवेदन दिलेलं आहे. भविष्यात जर समोरच्याकडून तसंच रिॲक्शन येत असेल वारंवार तर आम्ही सुद्धा महाराष्ट्र सैनिक आहे. भविष्यात ह्याच्यापेक्षा मोठी घटना म्हणजे ते आमच्या आया बहिणीवर गेले, आम्ही त्यांच्या आया बहिणीवर नाही जाणार, पण त्यांच्यावर नक्की जाऊ शकतो.
बरोबर.
आम्हाला तेवढं म्हणजे कळतं की आई त्यांची आई असेल ती आमची आई आहे, त्यांची बहीण ती आमची बहीण आहे, त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने जाणार नाही. पण महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्हाला भविष्यात विचार करावा लागेल. आज आम्ही आयुक्तांना मागणी केलेली आहे, पोलीस कमिशनरांना मागणी केलेली आहे की हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण त्याच्यात मुख्य आरोपी vasantmore म्हणून आम्ही जो दिला होता त्यांनी ते घेतलेलं नाही. आमची मागणी ते आहेत की मुख्य आरोपी तेच आहेत, त्यांच्या सांगण्यावर सगळं होतंय, त्यांच्या सांगण्यावर सगळं बोललं जातंय, त्यामुळं ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करून चौकशी करावी.
सहकाऱ्यांकडनं मला अतिशय खालच्या पद्धतीने शिवीगाळ देऊन, माझ्या कुटुंबियांबद्दल शिवीगाळ देऊन. माझं नाव सुधीर धावडे, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोथरूड विभागाचा अध्यक्ष आहे. दिनांक 10 रोजी मला वाटतं रेड अलर्ट आला होता त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी एक नॉर्मल पोस्ट, मी सगळीकडेच मीम्स येत होत्या आणि सगळ्या मीम्समध्ये मी एक नॉर्मल पोस्ट केली होती. ती पोस्ट माझ्या फेसबुकवरती बऱ्याच पत्रकार बांधवांनी पाहिली होती, मला आता खाली सांगितलं. अगदी साधी होती. एक नंदी बैल आला होता आमच्या इथे, मी त्याचा एक रेग्युलर फोटो काढला आणि त्या नंदी बैलाचा फोटो काढून त्याच्यावर कॅप्शन अशी दिली होती, हाच तो भोलानाथ, याचं ऐकून पुण्यात रेड अलर्ट जाहीर केलेला. इतकी साधी ती पोस्ट होती, बऱ्याच पत्रकार बंधूंनी ती बघितली होती. या पोस्टमध्ये काही आक्षेपार्ह नव्हतं, काही नव्हतं, म्हणजे त्या पोस्टचा आणि या केसचा तसा काही प्रत्यक्षात संबंध नाही. पण त्यानंतर आणि त्या दिवशी 10 तारखेलाच मी पुण्याच्या थोडं बाहेर होतो, मुळशी भागामध्ये होतो, तिकडे नेटवर्क नव्हतं आणि मी रात्री उशिरा घरी आलो. दुसऱ्या दिवशी नेटवर्कमध्ये नसल्यामुळे मला फोन आले, मिस कॉल पडले माहिती नाही, पण दुसऱ्या दिवशी बऱ्याच मित्रांचे मला फोन यायला लागले. ते फोन पण मी साधारण 12 नंतर घेतले दुपारी, बरोबर 24 तासानंतर. पोस्ट टाकल्यानंतर मी 25 ते 26 तासानंतर ते फोटो घेतले, फोन घेतले. तेव्हा माझ्या एका मित्राने मला सांगितलं की भाऊ फेसबुक पाहिलं का? म्हटलं नाही पाहिलं. त्याच्यावरती वसंत मोरेंच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला प्रचंड भयानक शिवीगाळ केलेली आहे आणि ती अतिशय डेंजर आहे भाऊ, ती पटकन पोस्ट डिलीट करा. असे फोन आल्यावरती मी पटकन ती फेसबुक उघडलं आणि ती पोस्ट बघायला लागलो. मला पहिली गोष्ट कुठल्या पोस्टवरती कमेंट आहेत तेच कळत नव्हतं. नोटिफिकेशन पाहिलं, क्लिक केलं, बघितलं तर ह्या पोस्टवरती त्यांचा भाचा प्रतीक कोडितकर आणि त्यांचे अजून 2-3 सहकारी आहेत, ते असे 12-15 जण, 2-3 जणांचं काम नाहीये, काही फेक अकाउंट्स आहेत त्यांचे. त्या फेक अकाउंट्सवरनं त्यांनी ज्या पद्धतीने कमेंट्स केल्यात त्या अमानवीय आहेत.
म्हणजे आजपर्यंत 20-25 वर्षाच्या आमच्या सामाजिक कामामध्ये कोणाला शिवी देणे तर लांबची गोष्ट, आम्ही वाईट बोलत नाही. ज्या पद्धतीने हे महाशय यांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने यांनी पोस्ट केल्यात, माता भगिनींना तर माझी विनंती असेल की आपण त्या कमेंट्स वाचायच्या आधी आहेत ना नक्की एकदा विचार करा. त्या अतिशय भयानक कमेंट्स आहेत, त्या बघून म्हणजे मी तर शॉकच झालो. त्याच वेळेस त्या कमेंट्स इतरही लोकांनी बघायला चालू केलं होतं. माझ्या म्हणजे दुर्दैवाने माझ्या वाईफने सुद्धा त्या कमेंट्स वाचल्या. कदाचित तिने त्या कमेंट्स मी वाचण्याच्या आधीच वाचल्या, पण तिला त्याचं काय रिएक्शन द्यावी कळालं नाही. ती बिचारी शांत होती, ती फक्त मला ऑब्झर्व करत होती. आणि जेव्हा तिने मला पाहिलं त्या कमेंट्स वाचलेल्या, ती माझ्या जवळ आली आणि तिने मला सांगितलं की हे काहीतरी वेगळं झालेलं आहे, काहीतरी विचित्र झालेलं आहे, तुम्ही शांत राहा, स्वतःवर कंट्रोल करा. मग त्यावेळेस आमच्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन यायला लागले, आदरणीय शहराध्यक्षांचा फोन आला, आदरणीय बाबू भाऊंचा मला फोन आला आणि त्या दोघांनी पण मला तेच समजावलं की तू शांत राहा, आत्ता कुठलीही रिॲक्शन द्यायची नाहीये. यापूर्वी सुद्धा पक्षाकडनं आम्हाला हीच गाईडलाईन होती की vasantmore या विषयामध्ये कुठलीही रिॲक्शन द्यायची नाही, त्याने काहीही करू देत, काहीही बोलू देत, त्याच्या विरोधात कुठलीही पोस्ट टाकायची नाही, त्याला ट्रोल करायचं नाही किंवा त्याच्या कुठल्याही घाणेरड्या कृतीला उत्तर द्यायचं नाही. या आदेशाचे पालन करत आम्ही कार्यकर्ते आतापर्यंत त्याला इग्नोर करत होतो. पण ज्या पद्धतीने तो आता आमच्या घरात घुसलाय, स्पेसिफिकली माझ्या घरात घुसलाय, त्या पद्धतीने मी रिॲक्शन देणं हे साहजिक होतं. पण माझ्या वरिष्ठांनी मला सांगितलं की आत्ता धीर धर, थोडा कंट्रोल कर, या गोष्टीला आपण कायदेशीररित्या हाताळू. मग त्यांच्या सांगण्याप्रमाणे किंवा इतर सगळ्या माझ्या मार्गदर्शनाच्या माहितीप्रमाणे, काही कायदेतज्ञांच्या माहितीप्रमाणे आम्ही कायदेशीररित्या या गोष्टीला हाताळायला सुरुवात केली. सर्वप्रथम आम्ही पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये गेलो. कमिशनर साहेब तेव्हा अवेलेबल नव्हते, तर जॉईंट कमिशनर राकेश रंजन साहेब यांना भेटलो. त्यांनी आमच्या समोरच DCP साहेबांना फोन केला. DCP साहेबांनी PI साहेबांना सांगितलं आणि याच्यावरती आम्हाला कायदेशीर सपोर्ट कसा मिळेल ते त्यांनी पाहिलं. याच्या प्रोसिजरमध्ये साधारण 2-3 दिवस पोलीस स्टेशनमध्ये आधी माझे स्टेटमेंट झाले, सगळे पुरावे घेतले गेले, त्या पुराव्यांची पडताळणी होतीये, ती मेटा कंपनीकडे पाठवून त्याच्याकडनं कायदेशीररित्या त्याची पडताळणी होणारच आहे. पण या सगळ्या विषयांमध्ये मी कटाक्षाने एक गोष्ट सांगू इच्छितो जी की सर्वात महत्त्वाची आहे. vasantmore जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होते त्यावेळेस सातत्याने ते बढाया मारायचे सोशल मीडियाबद्दल, आणि त्यावेळेस त्यांनी आमच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगितलं होतं की त्याचा वसंत वॉरियर किंवा वसंत आर्मी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. मला ट्रोल करण्यात आलं. हे ट्रोलिंग नसून हा एक सामाजिक दहशतवाद आहे. हा शब्द मी नाही वापरलेला, काही जाणकारांनी वापरला. सामाजिक दहशतवाद त्यांनी पसरवलेला आहे. यामध्ये काल माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये त्याचा सक्का भाचा प्रतीक कोडितकर व त्याची सहकारी, ज्यांना ते वसंत आर्मी म्हणतात किंवा वसंत वॉरियर्स म्हणतात, यांच्यावरती भारतीय संविधानानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे. पण या सर्व गुन्ह्याचा मास्टर माइंड हा vasantmore असून त्यालाही या गुन्ह्यामध्ये लवकरात लवकर अटक करावी अशी या ठिकाणी आमची कायद्याकडे, पोलीस कमिशनरांकडे मागणी आहे. या संदर्भातच आम्ही महिला आयोगाकडे पण पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनीही या विषयामध्ये वैयक्तिक लक्ष द्यावे व त्यांनीही महिलांसाठी आवाज या ठिकाणी नक्की उठवावा अशी त्यांनाही आम्ही या ठिकाणी विनंती करतोय. ताई, आम्ही जेव्हा म्हणजे ते जेव्हा आमच्याकडे होते आणि ते आमच्या मीटिंगमध्ये आम्हाला सांगायचे, हे त्यांनी सांगितलेलं आहे की माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यामध्ये माझा जो विरोधक असतो मी त्याची लिंक टाकतो आणि मी सांगतो माझ्या कार्यकर्त्यांना की त्याला ठोका. मग ते सगळे कार्यकर्ते डायरेक्ट त्या प्रोफाईलवर जातात आणि त्याला ठोकतात. यापूर्वी बऱ्याच जणांबरोबर त्यांनी केलं, इथे एक आमचे भाऊ आहेत त्यांनाही त्यांनी तसंच केलेलं आहे, इतर पक्षातल्या लोकांना पण तसंच त्यांनी केलेलं आहे. हे आज नाही आहे. ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते, मी आता तो विषय परत मी सांगतो की ज्यावेळेस ते आमच्या पक्षात होते या विषयावरनं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना वारंवार समजवलेलं आहे की ह्या गोष्टी बंद करा, टाळा. या गोष्टीवरती साहेबांचा 100% आक्षेप होता, हे तुम्हालाही माहिती आहे. सोशल मीडियावरनं साहेबांनी वारंवार त्यांचे कान टोचले होते, पण ते सुधारले नाही आहेत. आणि आता दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होता येते किंवा ज्या पद्धतीने ते आमच्या ॲक्शनच नाही आहे, ते ज्या पद्धतीने आमच्या अंगावर येता येते, आमच्या घरात घुसता येते, त्याला काय रिॲक्शन असेल? आत्ता कायदेशीररित्या 100% आम्ही त्या मागणीवर आहेत. पुढे आम्ही आहे महाराष्ट्र सैनिक.